आपण
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते या ठिकाणी देशी वृक्षांचे रोपण करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे सोमटे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, मुंबई मोटर्स इंडिया पुणे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे
गडबड ऐका ना, काय झालं, कार्यक्रम
ओरियन नेचर फाउंडेशन या चारही संस्थांचे उपस्थित सर्व पदाधिकारी आहेत. त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण मोठ्या स्वरूपात या ठिकाणी देशी वृक्षांचं वृक्षारोपण
तुम्हाला दोघांना दादांना रात्री काय झालं, नगरला गेल्यानंतर दादांना त्रास झाला.
उपस्थितांना विनंती उपस्थित राहायचं आहे. मान्यवर आणि आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आपण सर्वप्रथम कार्यक्रमाचं मुख्य वृक्षारोपण करणार आहोत.
सकाळी मला फोन त्यांनी केला, त्यामुळे दादांची इच्छा होती, पण दादांना येता आलं नाही. त्यामुळे मी त्या कार्यक्रमाला मी आलो त्या कार्यक्रमाला.
झाडे आहेत त्यामध्ये 80 वेगवेगळ्या प्रकारचे देशी वृक्ष या ठिकाणी आपण प्लांटेशन रोपण करणार आहोत आणि
त्यामुळे तुम्ही वाईट दादा आले नाही, वाईट वाटून दादा काहीतरी आल्यानंतर हे बघायला नक्की येतील.
मॅन्युअल पद्धतीने टेक्निकल सायन्स पद्धतीने आणि या सर्व टोटल 1 लाख
तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या हस्ते देशी वृक्षाचं रोपण होत आहे आणि राज्य वृक्ष आहे.
रोपण करण्याचा संकल्प या संस्थेच्या वतीने खरं तर या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तामंतर आम्ही राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्याकडनं जाणून घेत आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे उपस्थित आहेत.
पाण्याचं.
पुणे उपवन संरक्षक महादेवजी मोहिते साहेब उपस्थित आहेत. RFO Prakash Shinde साहेब, RFO Somnath Takawale आणि वन विभागाचे सर्वच अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे तर झाडं लावणं ही आपली जबाबदारी आहे.
लावा व्यवस्थित आपण.
तर आम्ही या ठिकाणी राज्याचे कार्यक्षम कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, काय संदेश द्याल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
मी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज जो इथं कार्यक्रम होतोय ह्या वृक्षारोपणाचा, आज देशी झाडं लावण्याचा, आमचे वन विभाग आणि होंडाई आणि ओरियत नेचर फाउंडेशनच्या वतीनं निश्चित त्या दोघांचे आभार मानतो, आमच्या वन विभागाचं पण आभार मानतोय. शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वृक्षारोपणाचं महत्त्व किती महत्त्वाचं आहे पर्यावरण समतोलच्या दृष्टिकोनातून. आणि आज इथं तो मावळमध्ये कार्यक्रम होतोय. आज इथं हा परिसर आता गजबजतोय, इथं शहरीकरण वाढतंय आणि या शहरीकरणाच्या इथे सुद्धा मध्यभागी झाडं असणं किंवा त्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे आणि निश्चित त्याचा फायदा इथं होईल.
मावळ सन्माननीय सुरेंद्रजी नवले साहेब आपणही कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आहात. मनपूर्वक हार्दिक सहर्ष स्वागत.
आणि माझं मग आपल्या माध्यमातून एक सगळ्यांना आव्हान करायचं आहे की प्रत्येकाने झाडं, देशी झाडं ही लावली पाहिजे.
त्याचप्रमाणे सन्माननीय तहसीलदार विक्रमजी देशमुख साहेब आपलंही या ठिकाणी हार्दिक सहर्ष स्वागत.
नुसती लावून उपयोग नाही, तर ती जगवली पण पाहिजे.
तर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे झाडं लावणे आणि झाडं जगवणे असा संदेश दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी गणेशजी खांडगे उपस्थित आहेत. तर या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या वतीनं आणि हुंदाई आणि ओरी आर्ट या नेचर फाउंडेशनच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
या ठिकाणी राज्याचे
मान्यवरांचं शुभागमन होते. उपस्थित मान्यवरांमध्ये महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री माननीय दत्तमामा भरणे आपलं आगमन होतं.
राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांचं औक्षण करण्यात येत आहे.
मनपूर्वक हार्दिक स्वागत. पारंपरिक पद्धतीने मान्यवरांना आपण औक्षण संपन्न करणार आहोत. त्याचप्रमाणे मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे ज्या उपस्थित मान्यवरांचं मी नामोल्लेख करतो आपल्याला विनंती आपणही मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. उपवन संरक्षक पुणे विभाग पुणे माननीय श्री महादेवजी मोहिते साहेब आपल्याला विनंती आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. वन परिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ माननीय श्री प्रकाशजी शिंदे साहेब आपल्यालाही विनंती आपणही मंचावरती यावं. Director Ori Earth Nature Foundation Shri Jeevanji Shewale sir आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं. डायरेक्टर ओरी अर्थ नेचर माननीय श्री डॉक्टर गणेशजी चव्हाण सर आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं. सन्माननीय प्रांत साहेब आणि तहसील साहेब आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं. डायरेक्टर श्री
उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर आज ह्या परिसरामध्ये ह्युंदाई आणि ओरियंट नॅचरल या कंपनीच्या वतीनं हा एक देशी वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रम वन विभागाच्या वतीनं होतोय. निश्चित एक आनंद आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की हा परिसर आता दिवसेंदिवस वाढतोय, इथं शहरीकरण वाढतंय आणि पर्यावरणाच्या समतोल दृष्टिकोनातून वृक्ष लागवड खूप महत्वाची आहे. आणि हे शोधून आपण या दोन्ही कंपन्यांनी आमच्या वन विभागाच्या माध्यमातून आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं होतोय. निश्चित मी संयोजकांना आणि इथल्या सर्वच इथले ग्रामस्थ असतील, सरपंच, उपसरपंच या सर्वांना धन्यवाद देतो की आणि वन विभागाच्या आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एकच सांगतो की निश्चित प्रकारे ही झाडं आज लावलीत ती झाडं कशी जगतील हा आपण सर्वांनी निश्चित प्रकारे यावरती लक्ष द्यावं. खरं तर आज सुनील अण्णांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम पुढे आहे, त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना तिकडं जायचंय. आणि आज हा मी पुन्हा एकदा दोन्ही कंपन्यांचं आणि वन विभागाचा आभार म्हणून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण मामांना सन्मानित करत आहोत.
हो, येतो ना घेऊन आहे मी बरोबर.
उपवन संरक्षक यांच्या शुभ हस्ते आदरणीय दत्ता मामा भरणे यांचा सन्मान होतो.
दत्ता मामा भरणे यांचा सन्मान उपवन संरक्षक अधिकारी महादेव मोहिते यांच्या हस्ते.
त्यानंतर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे आपल्यालाही कार्यक्रमासंगी या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. विनंती आहे सन्मान स्वीकारावा. त्यानंतर सोमाटणे ग्रामपंचायतच्या वतीने देखील यानंतर सन्माननीय तहसीलदार साहेब आपल्यालाही कार्यक्रमाप्रसंगी सन्मानित करण्यात येते. विनंती आहे सन्मानाचा आपण स्वीकार करावा.
हॅलो, या ठिकाणी सोमाटणे ग्रामपंचायतच्या वतीने माननीय मंत्री साहेब मामांचा इथे सत्कार होतोय. सोमाटणे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आपल्याला विनंती, आपण समोर यायचंय. त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष विष्णुभाऊ आपल्याला विनंती आहे. माजी उपसरपंच नितीन दादा मोरे, माजी उपसरपंच सचिन मोरे आपल्याला विनंती आहे. आणि ताई आपणास विनंती आहे, आपण मामांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचंय. रवींद्र मोरे या.
विशाल मोरे आपल्याला विनंती आहे. सोमाटणे ग्रामपंचायतच्या वतीने कार्यक्रमाप्रसंगी कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय दत्तामामा भरणे यांचा सन्मान होतो. सर्व सोमाटणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आपल्याला विनंती आहे, आपला नामोल्लेख झालाय, सन्मान घेण्यासाठी आपण यावं. या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती आपण आदरणीय मान्यवरांना सप्रेम भेट देत आहोत.
एक मिनिट इकडे कॅमेरा.
एकदा जोरदार घोषणा द्या, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आदरणीय गणेश भाऊ खांडगे आपल्याला विनंती आहे, सोमाटणे ग्रामपंचायतच्या वतीने आपल्यालाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येतं. विनंती 2 मिनिटांमध्येच आदरणीय गणेश भाऊ खांडगे विनंती. प्रांत साहेब आणि सन्माननीय तहसीलदार साहेब आपल्याला देखील विनंती आहे, सोमाटणे ग्रामपंचायतच्या वतीनं आपलाही सन्मान होतोय. विनंती आहे सन्मान स्वीकारण्यासाठी आपण समोर आहे.
मगाशी आपल्याला एक सांगायचं राहिलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना वृक्षांबद्दल किती प्रेम आहे. खरं तर दादांना आजच्या कार्यक्रमासाठी यायचं होतं, परंतु दादांची रात्री अचानक दादांना थोडा त्रास झाला, त्यांची तब्येत थोडी बिघडली, त्यामुळे दादांना खरं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले नाही. परंतु दादांनी सांगितलंय, मी ज्यावेळेस पुन्हा कधीतरी येईल त्यावेळेस झाडं नक्की पाहिल. त्यामुळे झाडाची नक्की, कारण दादांना झाडांची किती आवड आहे, त्यामुळे दादांच्या वतीनं मी आज तुमच्या सगळ्यांकडे आलोय. त्यामुळे दादांनी तुम्हा सर्वांना नमस्कार सांगितले. धन्यवाद. उशीर होईल, सगळ्या कार्यक्रम उशीर होईल. चला, उशीर होईल. चला.